System, नमस्कार एथिकल सक्सेस एजुकेशन सिस्टम मार्फत मी आज मुंबई डोंबिवली वेस्ट इथे आलो आहे तर तिथे एक आकाश सोनाचं खूप जबरदस्त रिजल्ट आलेला आहे तर काय रिजल्ट आलेला आहे तर तुम्ही ह्या ताई कडूनच ऐकून घ्या नमस्कार ताई नमस्कार नाव आपलं सांगली मी डोंबिवली इथे राहते मला काही महिन्यापूर्वी पोटामध्ये दुखत होतं म्हणून मी डॉक्टरांकडे गेले तर त्यांनी मला स्टोन आहे असं सांगितलं मग मला माझे भाऊ आहेत त्यांनी सांगितलं की आई सोनं आहे तर, तर हो ते तू घे त्याच त्याच्याने तुझं ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल मग मी ते घेत घे घ्यायला चालू केलं तर दोन महिन्यामध्ये माझा स्टोन माझा किडनी स्टोन हा पडला बाकी अजून काय अजून माझे मिस्टर आहेत त्यांना पोटाचा त्रास होत ऍसिडिटी जेवण बसायचं नाही व्यवस्थित तर त्यांनी पण हे चालू केलं तर सुद्धा त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व झाले बाजूवाले आहेत त्यांनी सुद्धा आकाई सोना घेतला शुगरचा त्रास होता त्यांचं पण ते क्लिअर झालेलं आहे मला वाटत की हे प्रोडक्ट आकाई सोना खूपच छान आहे मला तर ते खूपच आवडलं सगळ्यांनी हे युज करावं Uh, आजार असो किंवा नसो हे सगळ्यांनी घेतलंच पाहिजे आणि हे आकाई प्रोडक्ट बनवलं त्यांचं मी मनापासून धन्यवाद मानते थँक्यू थँक्यू मॅडम